नाही बाबा, उघडा नाही तर मग मी दरवाजा तोडत असतो.
त्याच्या पण पायाला लावून घ्या तेवढं पटकन.
येते लावायला. कशाला उघड.
बड़ा हरामी हो बेटा।
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
Paras अजून आहेत काय मग दोघी पण?
पटकीनं पाणी घे आणि तिकडलं पाणी आणि पाणी नाही टाकीत, लाईट नाही कालच्यापासनं.
टाकीत लाईट नाही. What is the meaning of टाकीत लाईट नाही?
टाकीत नव्हे, कालच्यापासून लाईट नाही टाकीत.
टाकीत पाणी नसतं पण टाकीत लाईट.
अरे वा, मी इकडे सांगते बोलताना चटका दिला समजतंय मग. या या.
अरे बापा,
नाश्ता करा.
नाश्ता बिष्टा नाही, पटकन भूक लागली, जेवायचं.
ही झोपण्याची स्टाईल आहे साहेबांची. नाही झोप, तुला काय नाही, झोप मला आराम झोप. बघ बापरे, शेपूट इथनं पण हलते हळूच. चला झोपू द्या, आपण आता फ्रेश होतो, झालेला आहे, चहा पिऊ आणि मग आला फिरवा जाऊ. चला चहा द्या.
दूध भरलं.
दूध तिथे दादा तेवढं.
ओके.
दमान पाय चटका बस. जाणार आहेस? जाणार आहे.
कधी झोपलाय तर छान. नाही उठला.
आणि का कोण हरभरा काढते बघ
बर, अगं बापरे, बसा कोणतर मागं. नाही हे काढ काढ म्हणते. ऑह ऑह, जायाचं जायाचं. धर बघ्या, धर त्याला, धर. चला, कितली मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे. चला, आज जरा उशीर झालेला आहे, ऊन आलेलं आहे पूर्णपणे. पटकन आला फिरू आणि जाऊ आपल्या कामाला. गजगजीत झोप येते बाबा, म्हणून मी पसरलेला आहे बाहेर 10च्या आतच. इथं मी आहे बसलेला.
अरे ते तारा आपल्या बारक्या होत्या, ते कुठे टाकले दिसत नाही ते.
काय मला पण दिसेना बघा.
कशात ठेवले काय कोणाला बांधा
मम्मीने बेडमध्ये ठेवलं आहे काय?
तिकडे त्या ड्रायव्हर मध्ये नाहीत ना.
बंगिंग शुंगिंग बाय बिंग. चला जाऊया आता. चाललोय मोटर आमची बारकी आहे ना, ती मोटर पाणी येत नाही, ती आता विहिरीत सोडायची, मग त्यासाठी चाललेलो आहे. इथं आमचे साहेब बसलेले आहेत, राजू शेठ, निवांत सावलीत बसलेले आहेत कडक उन्हात. पप्पा पहिलेच गेलेले आहेत दोरी घेऊन, कारण आता पाणी कसं खाली चालल्यामुळं लोडिंग लोड वाढलेला आहे भरपूरच. चला ते करू पहिलं पटकन.
इथं काय तर खोदकाम झालेलं दिसतंय पाण्याचं. चला जाऊया पटकन, जाऊ करू दूर मोटर. हे असं असते, सुट्टी सुट्टी नसते मला. ही घरचं काम सगळं मीच हँडल करतो सगळं. खरंच सांगते, चेष्टा वाटायला लागल्या तुम्हाला. चला
नाही बाबा, उघडा नाही तर मग मी दरवाजा तोडत असतो.
त्याच्या पण पायाला लावून घ्या तेवढं पटकन.
येते लावायला कशाला उगा, आता म्हातारे झाले ते काय.
ए तर नाही की बाबा.
कुठे करणं झालं रे? ये इकडं सांग तुला.
थांबा, उघडा लगेच.
थांब, तुला धावते.
ए दादा, उघडा ते दरवाजा.
हे बघा.
चपल्या काढून कसर चाल, चपल्या काढ नाही आहे.
नाही नाही, मी इथं थांबतो.
चांगली बांधा.
तिथनं एक एक झालं की इथनं द्या, म्हणजे मी वर ठेवतो इथं.
हम्म. हा.
हा हा, खंगळ.
हे असं टाका की असं.
नाही जमलं नाही, जमलं नाही.
असं असं.
वाकडं करायचं.
करते करते थांबा, त्या डोक्यानं करते ते.
नाही.
एवढी एवढी आहे दोरी ती.
तू
आता बघच. असू दे, हात धुवायला जाय, प्यायला कुठं वापरायचा आहे, येऊ दे माती.
गाणे त्याला स्टीलची बादली पाहिजे ना.
होतो काय?
होत. मोरे झेडला कशी वाट आहे का कोणाला?
चुल्ली लांब पडला पडला.
हा
व्हेरी गुड, एक नंबर.
आम्हाला नाही बाबा, तुम्ही जाऊ.
जवळ कुरे घे.
पवन हे शूटिंग करत आहे. गणेश पाटील आज शेनोडी येथे पाणी उपसा या कामासाठी आलेले आहेत.
जरा करू दे पहिला, थांब.
खडा ह्याच्याकडे घेऊच नका.
व्हेरी गुड.
ओ
आता काय
हां हां,
शेबा,
असू दे.
दमान दमान घेऊ, दमान घेऊ, काय गडबड करायची नाही. काही एवढं भांड्याला लागत नाही लगेच.
इकडे ना तुम्ही जाऊ तिकडे.
एक बकेट नेली जमते.
हा.
हे पाहुणा.
बाकी वरती ट्रान्सफर ते हे टीप वरतीच न्यायला पाहिजे.
हां, टिपवर.
साहेब बसले आहेत मोबाईलवर निवांत पाय पसरून बघा. आणि आम्ही पण आता थोड्या वेळात साहेब आलेले आहेत. चला व्लॉगला इथं संपूया पटकन आणि चटकन. व्लॉगला अशा तऱ्हेने इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक bye guys, bye bye bye.